हॅलो, प्लॅटफॉर्म क्रमांक 2 ला निऱ्याला जाणारी बस लागलेली आहे. GT.
Guys, आम्ही आलो पक्क्या दादाच्या मित्राच्या घरी. मला
लरवला.
किती वाजले?
आता 1:30 वाजल्यात. आता अजून एक गाणी शूट करायचं आम्हाला.
आता 1 वाजता किती कालोख केलेला आहे.
टाळ वाजवा ना.
वाटतं वारीचा प्रसंग?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय. आळंदीपासून
दरवर्षी येता तुम्ही? किती वर्ष झाली येता?
5-6 वर्ष झालं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मम्मी आणि मी चाललो आता आम्ही पंढरपूरला शूटिंगसाठी आणि पप्पा येताना आम्हाला सोडायला आणि आमच्यासोबत आहे प्राचीताई आणि पक्क्या दसा. आणि आता पप्पा येताना सोडायला आणि बॅगा बिगा पॅक केलेल्या आहेत. आता चाललो आम्ही पनवेलवर भेटू पहिला आणि नंतर तिथे गेल्यावर बघूया. कनेक्ट राहा. चलो, आता आम्ही निघालो. हाय, पप्पा पण गेले आम्हाला सोडून. चला, पक्के मजा करायची ना.
त्याला पण घेतले.
याला पण घेतले दादाने.
3000 ना अष्टविनायक पूर्ण.
आता आलो आम्ही पहिले प्राचीताईंच्या घरी, कारण की त्यांचं रिओ आहे, त्याला ठेवायचे इथं. चला बघूया. मम्मी येईल मागं. हे बघा, त्याला ठेवला इथंशी रिओला. चलो. बघू शकता इकडं बघा.
जाईल लगेच.
अरे पुरा आतमध्ये तलावापर्यंत असणार.
काहीच दिसेना. आमची सकाळ झालेली आहे आणि इथं आम्ही आलो नाश्ता करायला. काय झालं? आमची सकाळ झालेली आहे ना आता. पहिले पेटपूजा करतो. आमचा दोघींचा आता उपवास आहे आणि ताईचा आता नाश्ता करतील आणि आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो. अजून काय बोलता?
बाकी मस्त. आता आम्ही डायरेक्ट पंढरपूर.
आता आहे पंढरपूर. आमचा प्लॅन चेंज झालेला आहे. चलो, पहिलं घेतलेलं आहे नाश्ता. काय नाही इथं, म्हणून आम्ही आता पुढे चाललो नाश्ता करायला. आता उतरलो आम्ही नाश्ता करायला. बघू काहीतरी नाश्ता उपवासाचा भेटतोय का. जर चांगला वाटला तरच करू, नाही तर नाही. दादाचा आणि ताईचा करतील बाकीचा. त्यांची ऑर्डर आलेली आहे आणि आमची अजून ऑर्डर येते. बघ बघ.
त्याला एक प्लेट घे, एक प्लेट घे, एक प्लेट घे, एक प्लेट घे.
हे बघ, यांची पण ऑर्डर आलेली आहे. आमचीच बाकी आहे आता ऑर्डर. आमची पण ऑर्डर आलेली आहे. खाऊ आणि चलो आता पुढं.
हॅलो, प्लॅटफॉर्म क्रमांक 2 ला नेऱ्याला जाणारी बस लागलेली आहे. GT आणि हॅलो, केक वर्ल्डचे कॅप्टन केडी. अरे बिरजा.
हो. गाईस, पब्लिक बघू शकता. गाईस, आम्हाला रस्त्याने ट्रॉफिक लागली म्हणून आम्ही डायरेक्ट आता चालत निघलो आणि इथं आम्हाला वारी पण भेटलेली आहे. चला, जेजुरीला पोचलेले आहेत आणि एकदम भारी वाटतंय. सगळीकडे भंडारा उडवतात. आम्ही जाऊ आता बाहेर. चला, आम्ही निघालो आता चालत जेजुरीला जायचं डायरेक्ट. आज रात्री आमची वस्ती जेजुरीला आहे आणि आम्ही निघलो चालत डायरेक्ट. पुढे गेले सगळे. हे बघ. बोल काहीतरी बोल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, ए रामकृष्ण हरी. चला आता बघू. गाईस, वारी बघू शकता किती मोठी आणि जाम भारी वाटतंय. सगळ्या वाऱ्या आहेत आणि आता आम्ही चाललो शूटला. बघू शकता. जाम आहेत. आम्ही पण चाललो आता यांच्या सोबत असते असते पुढे पुढं. चला, हिचा बघा काय चाललंय. चला आजी, तुम्हाला कसं वाटतं वारीचा प्रसंग?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय.
कधीपासून येता?
पहिल्या ह्याच्यापासून येत होते का आता आळंदीपासून.
दरवर्षी येता तुम्ही? किती वर्ष झाली येता?
5-6 वर्ष झालं.
अच्छा, असं आहे का?
5-6 वर्ष झालं.
चालेल चालेल, धन्यवाद. चला आता मग आपण जाऊ तर पुढे सगळ्यांचा संवाद घेत राहू. चलो.
आई, तुम्ही वारी कधीपासून करता? कसं वाटतं वारीचा प्रसंग? मग बाकी मजा सर्व? चला, बाय बाय. काय त्रास वगैरे होतो? चला, रामकृष्ण हरी. Bye bye.
रामकृष्ण हरी. एक आता एक SONG झालेला आहे, बघू शकता. तरी पण एक SONG झालेलं आहे आणि एवढा कंटाळा आला ना मला आता. मम्मी, कसं वाटतं तुला?
मस्त वाटला जरासा.
माझ्या पहिल्यांदा आले.
पहिल्यांदा आल्या.
आणि बघू, मम्मीची चप्पल गेली आमची. चला, आता बघू पुढचं काय आहे. अजून 5 गाणे बाकी आहेत. एक गाणे झाला, 6 गाणे होतं टोटल. एक गाणे झालेलं आहे, आता 5 गाणे बाकी आहेत, ते उद्या करू. आलो आम्ही चहा प्यायला. चहाची तलप लागली आम्हाला सगळ्यांना. चहा पिऊन घेतो. एक SONG झालेलं आहे, आता आम्हाला चहा प्यायला. अजून किती बाकी आहेत?
माझं मन नव्हतं गजर उडवायचा.
अ प्राचीताई, अजून किती बाकी आहेत?
अजून 5 आहेत, एक झाला म्हणजे 6 होती टोटल, एक झाला तर 5 बाकी आहेत.
तो उद्या आपल्याला भेटल तो वाल्याला लवकर येतात, 5 किलोमीटर अंतर आहे.
आता उद्याचं प्लॅनिंग चालू आहे आणि त्या दादाला लागतं नुसती चहा.
आमचं डिस्कस चाललंय जरा, कुठला कधी घ्यायचा ते
कुठला गाणी कुठं
हा चालेल.
डिस्कस चाललंय.
आमचं मोबाईल खपलं, चार्जिंग लावायला आल्यावर. तर की चहा पिऊन घेतो. या चहा प्यायला सगळे आपले बेल खायला आणि बेल व नुसती धुरकूस.
बघ ना, आमचा उपास आहे म्हणून.
मी आलो या मंदिरात शूट करायला आणि एक नंबर व्ह्यूज आहे.
तो उभं राहतो.
आणि यांचा प्लॅनिंग चालू आहे कसं.
नाचा लागतोय ना त्यांना, नाचा लागतो ना.
त्या मंदिरावर पण सगळं शूट केला.
हं? हं? हं?
किती वाजले?
साडे
सांगा ना किती वाजले?
हा.
किती वाजले?
आता 1:30 वाजल्यात. आता अजून एक गाणी शूट करायचं आम्हाला. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शूट उरकायचं आहे.
आणि आमच्याकडं इकडं बघू शकता 1 वाजता किती कालोख केलेला आहे. तर झालेलं आहेत. आता आम्ही एक तर रूम घेतो आणि जेवायला बनवू किंवा काहीतरी खाऊ.
अरे तुमची असणार.
आणि आजचा ब्लॉग बघू, एंड करायला जमला तर करीन, नाही तर नाही. बघूया आता. आता बसल्यावर मस्तपैकी शांत ठिकाणी तर रोडवर जरा असंच फ्रेश व्हायसाठी बघूया. रोडच्या मध्ये थांबलो आम्ही इथं विश्रांतीला. गाईज, आम्ही आलो पक्क्या दादाच्या मित्राच्या घरी आणि दादाचा लागला कामाला.
अरे लरवला मिक्सर आहे का?
गाईज, मस्तपैकी इथे जेवायला बनवायला घेतलेलं आहे आणि यांनी सगळी भाजी बिजी कापून दिलेली आहे.
काय बोलायचे, मी घालत होतो पण काकूला नको घालूस, आम्ही बोटा चुकत राहू फुकट, म्हणून नाही घातला मी.
हा.
नाही तर कशाला. हा मग बाबा राहू दे आता, चपात्या लाटतंय की.
बघा.
हा मग.
मम्मी चपात्या लाटण बोलले, बघू.
त्यांचा पीठ असाच असतो, आपला लाल असतो. हम्म?
बघू किती लाटत.
सगळा करतो आम्ही, टेन्शनच नाही, बायको चांगली भेटत.
चालेल. आणि इथे मम्मी आणि काकूंनी या मस्त चुलीवरचं जेवण करायला घेतलेलं आहे. मस्तपैकी जेवायला घेतलेलं आहे आणि जेवायला बसलेलो आहेत आम्ही. या जेवायला. आम्ही इथे येत राहायला आज. सगळी येतात मधील आणि इथं मस्तपैकी शेत वगैरे. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या ब्लॉगला नक्की शेअर करा. Bye bye.